नमस्कार, मी आनंद शितोळे. मित्र हो, लोकसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. ह्या निकालानंतर ज्या वेगवेगळ्या मुद्द्यांवर किंवा ज्या निकालांवर किंवा ज्या स्पेसिफिक जागांवर जे निकाल लागले त्याच्याविषयी जो प्रचंड वाद आहे किंवा कॉन्ट्रोव्हर्सी आहे, त्याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ आहे अयोध्येचा. ज्या पद्धतीने मागची अनेक वर्ष अयोध्येमध्ये राम मंदिर बांधायचं आणि राम मंदिराचं आंदोलन आणि हा सगळा इश्यू जो उभा केलेला होता, ह्याच्या पाठीमागं नेमकं काय कारण होतं हे खूप साऱ्या लोकांना ठाऊक होतं. परंतु जे खरोखर राम भक्त आहेत किंवा ज्यांना आस्था आहे त्या लोकांना हे सगळं मंदिर निर्माण जे आहे त्याच्यासाठी हे सगळं चालू आहे असं सगळं वाटत होतं. काही अंशी ते बरोबर होतं, परंतु ज्या वेळेला हे मंदिर बांधलं गेलं त्यावेळेला त्या मंदिर बांधण्याच्या प्रक्रियेमध्ये नेमकं काय काय झालं, असं काय घडलं म्हणून अयोध्यावासियांनी ज्यांनी रामाचं मंदिर बांधलं असं ते सांगतात आहे त्यांनाच नाकारलं. अयोध्येमध्ये एक रामपथ नावाचा एक रस्ता बांधण्यात आलेला आहे, जो पूर्वी छोटा रस्ता होता, जो नंतर मोठा करण्यात आलेला आहे. हा रस्ता तयार करत असताना बावीसशे दुकानं, आठशे घरं यांना बुलडोझरनी भुईसपाट करण्यात आलेला आहे. नुसती घरं किंवा दुकानं नाहीत तर तीस मंदिरं आणि बारा मशिदी आणि मजार जे असतात त्यांनाही या रस्त्यातून हटवण्यात आलेलं आहे. हे सगळं करत असताना हे सगळी दुकानं किंवा ही लोकं कोण होती ज्यांची ही दुकानं हटवली किंवा घरं हटवली? कुठलंही भारतातलं तीर्थस्थळ घ्या किंवा कुठलंही धार्मिक क्षेत्र घ्या, या सगळ्या धार्मिक क्षेत्रांमध्ये असणारी एक युनिक गोष्ट आहे की त्या धार्मिक स्थळाच्या भोवती असणारी एक अर्थव्यवस्था असते, ज्याच्यामध्ये तिथे स्थानिक असणारी जी लोकं आहेत जी पाच पन्नास शंभर पिढ्यांपासून त्याच ठिकाणी राहत असतात. पाठीमागं घर असतं, पुढे दुकान असतं, त्या छोट्या दुकानामध्ये पिढ्यानपिढ्या लोकांचा चरितार्थ चालू असतो आणि व्यवसाय तिथं होत असल्यामुळे साहजिकच दुसरी काही कौशल्य किंवा अन्य काही गोष्टी ह्या व्यवसायाच्या व्यतिरिक्त त्या लोकांना ठाऊक नसतात. अशा परिस्थितीमध्ये अचानक सरकारचा फतवा येतो आणि फतवा आल्यानंतर तुमचं दुकान जे आहे हे दुकान बुलडोझरनी पाडलं जातं, तुमचं जे घर आहे ते दुकान पाडलं जातं, ह्याच्या बरोबरीने आसपासची मंदिरं पाडली जातात. समजा अयोध्येमध्ये राम मंदिर आहे, त्याच्याबरोबर ही जी तीस मंदिरं आहेत ही तीस मंदिरं काही अगदी पाच पन्नास वर्ष जुनी नाही आहेत, ही मंदिरं सुद्धा तेवढीच प्राचीन आहेत. ह्या मंदिरांच्या भोवती सुद्धा लोकांच्या आस्था आहेत, श्रद्धा आहेत. ह्या मंदिराच्या भोवती सुद्धा एक वेगळ्या प्रकारची अर्थव्यवस्था तिथं छोटी का होईना, छोट्या स्वरूपामध्ये अर्थव्यवस्था आहे ती तिथं नांदत असते.
हे सगळं ज्या वेळेला पाडलं गेलं, ह्या गोरगरीब लोकांना रोजगाराचा जो प्रश्न होता तो अचानक समोर उभा राहिला की घर पाडलं गेलं, दुकान पाडलं गेलं, ह्याच्यानंतर तुम्ही करायचं काय? बर, ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये हा रामपथ ज्या वेळेला तयार झाला त्यावेळेला जे मंदिर संकुल जे होतं त्या मंदिर संकुलाचा विकास करायचा आणि अयोध्येचा विकास करायचा, हा नेमका स्थानिकांना डावलून कसा विकास करायचा होता ते विकास करणाऱ्यांना ठाऊक आहे. परंतु हा विकास ज्या वेळेला करायचा त्यावेळेला जसं ह्या रामपथाच्या भोवतीच घडलं तसंच ते बाकीच्या अन्य ठिकाणी घडलं. आणि हे सगळं घडत असताना दुसरी बाब त्याच्यामध्ये अशी झाली की मंदिराच्या किंवा ह्या आजूबाजूची जी काही वेगवेगळी बांधकामं, कन्स्ट्रक्शन कामं चालू होती, जे विकासाची कामं चालू होती, ह्या सगळ्यामधून स्थानिक जे लोक होते हे पूर्णपणे बेदखल करण्यात आले. हे बेदखल अशा पद्धतीने करण्यात आले की परप्रांतीय कंत्राटदार तिथं आणले, त्यांनी ही सगळी कामं केली. त्याच्यानंतर ह्या रामपथावर किंवा अन्य ठिकाणी ज्या वेगवेगळ्या स्वरूपाचे मग ते पार्किंगचे असतील किंवा अन्य काही गोष्टींचे व्यवसाय असतील, हे सगळे व्यवसाय परप्रांतीयांच्या हातामध्ये गेले. मोठमोठे हॉटेल्स त्यांनी उभे केले आणि जे तुटपुंजे पैसे, कारण जी छोटी दुकानं आहेत, छोटी घरं आहेत, त्याला तुमच्या सरकारच्या ज्या भूमी अधिग्रहण कायदा आहे त्याच्यानुसार मिळणारे पैसे तेवढेच तुटपुंजे आहेत. ह्या पैशानी त्यांनी समजा दुकान किंवा घर घ्यायचं ठरलं, जर समजा ते त्या मंदिराच्या आसपास जर त्यांना मिळणार नसेल तर मग त्यांनी जर दुकान लांब कुठेतरी टाकलं तर त्यांच्या दुकानामध्ये कोण येणार आहे? मग ही सगळी जी अर्थव्यवस्था होती ही सगळी अर्थव्यवस्था उद्ध्वस्त झाली. जे अयोध्येमध्ये घडलं तेच काशीमध्ये घडलं. बनारस जे आहे त्या बनारसमध्ये जी मुळात तिथली संस्कृती जी आहे ही संस्कृती हिंदू मुस्लिम एकत्रितपणे नांदण्याची, वागण्याची संस्कृती आहे. बिस्मिल्ला खान त्यांच्यासारखा जो सनईवादक आहे त्यांच्या कितीतरी मुलाखती आहेत ज्याच्यामध्ये ते सांगतात की आम्ही गंगेमध्ये पोहायचो, गंगेमध्ये पोहून बाहेर आलो, कपडे आवरायचे आणि मंदिरामध्ये जाऊन सनई वाजवायचे. ह्या पद्धतीने अनेक लोक तिथे राहतात. त्या बनारसमध्ये काशी विश्वनाथाचा जो कॉरिडॉर आहे तो करत असताना हीच परिस्थिती झाली. जवळपास दीडशे मंदिरं, दोनशे घरं पाडली गेली, अनेक शिवलिंग तिथून काढून बाजूला टाकण्यात आले. हे सगळं करत असताना पुन्हा जे अयोध्येत घडलं तेच बनारसमध्ये घडलं. स्थानिकांना ह्या सगळ्या प्रक्रियेमधून बेदखल करण्यात आलं. मग जर समजा ज्या शहरामध्ये, ज्या गावामध्ये तुम्ही हे मंदिर उभारता, ज्या गावामध्ये तुम्ही हा सगळा तथाकथित विकासाचं मॉडेल उभं करता, त्या लोकांचा जर तुम्ही रोजगार छिन छिनत असाल किंवा रोजगार तुम्ही हिरावून घेत असाल तर मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही नेमकं कुणासाठी हे देवाचं मंदिर करत आहात?
मग प्रश्न असा उद्भवतो की हे सगळं ज्या वेळेला लोकांना समोर आलं, मंदिर तयार होत आहे, परंतु मंदिर तयार होत असताना आपण अयोध्यावासीच ह्या सगळ्या प्रक्रियेतून आणि या मंदिरातून बाहेर काढले गेलेलो आहोत, हे ज्या वेळेला लोकांच्या लक्षात आलं त्यावेळेला लोकांच्या जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात आलेली होती ती अशी होती की हे जे काही मंदिर आहे हे मंदिर हा फक्त राजकारणासाठी केलेला इव्हेंट आहे. जे धार्मिक लोक असतात, जे मनापासून धार्मिक असतात, त्या लोकांना स्वतः धार्मिक असण्याचं ओंगळवाणं प्रदर्शन करण्याची कधीही गरज पडत नाही. जे अधार्मिक असतात किंवा ज्यांना देवाची भीती वाटत नाही तेच आपण फार धार्मिक आहोत असा एक तो चित्र निर्माण करतात आणि त्याच्यासाठी हे सगळे वेगवेगळे गिमिक्स करतात. हे ज्या वेळेला लोकांना लक्षात आलं की हा जो काही विकास चालू आहे हा संपूर्ण भारतामध्ये लोकांना आम्ही मंदिर बांधलं हा इव्हेंट करण्यासाठी आहे आणि तुम्ही देवाला आणलेलं नाही, देवाने तुम्हाला आणलेलं आहे. लोकांची जी श्रद्धा आहे, लोकांच्या श्रद्धेमध्ये, देवावर असणाऱ्या श्रद्धेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा असतो की तुम्ही देवासमोर नम्र होता, लीन होता. ही जी लीनता, नम्रता आहे, ह्या नम्रतेचा मागमूसही ज्या वेळेला तुमच्या वागण्यामध्ये दिसत नाही त्यावेळेला साहजिकच स्थानिक लोकांना हा प्रश्न पडतो की मग हे नेमकं काय चालू आहे. ही जी धर्माची दुकानदारी आहे, ही धर्माची दुकानदारी लोकांनी नाकारली. लोकांनी ज्या वेळेला धर्म आणि आपल्या पोटापाण्याचे प्रश्न याच्यामध्ये निवड करायची ठरवली त्यावेळेला लोकांनी पोटापाण्याचे प्रश्न निवडले, कारण रिकाम्या पोटी कुठलंही धार्मिक वचन किंवा कुठलंही संत वचन किंवा कुठलीही आरती कितीही ढोल वाजून तुमच्या समोर गायली तरी सुद्धा ती माणसाच्या डोक्यामध्ये जात नाही, कारण पोट रिकामं असतं. हा साधा आणि सोपा संदेश जो आहे हा अयोध्येवासियांनी संपूर्ण देशाला दिलेला आहे. धर्म आपल्या जागी आहे, धर्म चार भिंतीच्या घराच्या आतमध्ये असावा, त्याची तुम्हाला राज्यघटनेने मुभा दिलेली आहे की तुम्हाला कुठल्या धर्माचं पालन करायचं तुम्ही पालन करा, परंतु नागरिक म्हणून ज्या वेळेला तुम्ही बाहेर रस्त्यावर येता, तुम्ही नागरिक म्हणून वावरता, त्यावेळेला तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या तुम्हाला घराच्या आतमध्ये ठेवाव्या लागतील आणि तुम्हाला नागरिक म्हणून एकोप्याने वागावं लागेल, तरच तुमचा इथं सर्व्हायवल होईल किंवा तुमचा इथं पाडावं लागेल. अन्यथा तुम्हाला ह्या अशाच तथाकथित विकासाच्या मॉडेलच्या पाठीमागे फरफटत जावं लागेल आणि देशातल्या इतर लोकांना दाखवण्यासाठी हे सगळं इव्हेंट जो काही आहे तो इव्हेंट करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे जर समजा ज्यांना कोणाला अयोध्यावासियांवर टीका करायची असेल किंवा अयोध्यावासियांना दूषणं द्यायची असतील त्यांनी फक्त असा विचार करून पाहावा की तुम्ही आज जिथे कुठे राहता, तुम्ही ज्या घरामध्ये राहता, उद्या सकाळी एक चार ओळीचा कागद तुमच्या हातामध्ये दिला जातो आणि सरकार तुम्हाला सांगतं की आम्हाला इथं विकास करायचा आहे म्हणून आम्हाला तुमचं दुकान बुलडोझरनी पाडायचं आहे आणि आम्ही तुमचं घर बुलडोझरनी पाडणार आहोत. असं ज्या वेळेला तुमच्या स्वतःच्या सोबत घडेल त्यावेळेला तुम्हाला काय वाटेल याचा विचार करा आणि मगच अयोध्यावासींवर टीका करा. धन्यवाद.